मित्रो, वेगवेगळ्या योजनांचा लाभ तरुण जेव्हा घेत असतात त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. त्या प्रश्नांचं उत्तर देणं गरजेचं असते. शासकीय अधिकारी व्यस्त असल्यामुळे बऱ्याचदा त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं देण्यात अडचण येऊ शकतात किंवा त्यांचा वेळ घेऊन बऱ्याचदा मुलं जात नाहीत, फोनवरून बोलतात. प्रत्यक्ष जाऊन भेटतानाही तिथं बऱ्याचदा वेटिंगमध्ये असतात. शासकीय अधिकाऱ्यांसोबत त्यांच्या मीटिंग्स असतात, ऑनलाईन मीटिंग्स असतात. त्यामुळे बऱ्याचदा विद्यार्थी आता जाऊ दे म्हणून काही गोष्टी सोडून देतात. तसं विद्यार्थी मित्र, कोणतीही गोष्ट असं सोडून द्यायचं नाही. वेगवेगळे जी आर असतात, त्यांचा मुळातून अभ्यास करायचा आपण स्वतः. वेगवेगळ्या <clears throat> सेतू सुविधा केंद्र उपलब्ध करून दिलेले आहेत गुरु आपल्यासाठी, ते तिथं त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं, पण एखादी गोष्ट सोडून द्यायची नाही. तर काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात. मी माझ्या पद्धतीनं मा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना किंवा इतर योजनेच्या संदर्भात अनेक प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केला आहे. काही विद्यार्थी तरुण मला भेटतात आणि ते ते तिथेही त्यांचं मी त्यांच्या प्रश्नांचं निरसन करण्याचा प्रयत्न करतो. काही जण फोनवरून माझ्या माझ्याकडून मार्गदर्शन घेतात, त्यांनाही मार्गदर्शन करतो. काही ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातूनही मार्गदर्शन घेतात, त्यांनाही मार्गदर्शन करत आहे. जितकं शक्य आहे माझ्या वेळे वेळेचा मा माझ्याकडे सुद्धा कधीकधी वेळ नसतो. जेव्हा मला वेळ मिळते तेव्हा त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणखीन काही प्रश्नांची उत्तरं आज मी आपल्या साठी देणार आहे. मनामध्ये वेगवेगळ्या शंका कुशंका घेऊन मुलं जगत असतात. आता मुलांना असं म्हणायचं की सर हे न कंत्राटी पद्धतीनं नोकर भरतीचं आहे, कुठं प्रशिक्षण आहे वगैरे असं काहीतरी म्हणतात. मित्र हो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून युवकांना त्यांच्यामध्ये असणारं जे काही सुप्त कौशल्य असेल थोडं, जे की शिक्षणातून सुप्त कौशल्याला वाव तर मिळणारच आहे, परंतु जे काही त्यांनी शिक प्रशिक्षणाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून त्याला जे काही कौशल्य थोडं प्राप्त झालेलं आहे, त्यांना अधिक कौशल्य प्राप्त व्हावं आणि ते कामातून प्राप्त व्हावं ही भावना आहे आणि ही शासनाची भावना आहे. फुकट पैसे न देता, आणि खरं तर फुकट पैसे देऊच नये, ज्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे अशांसाठी देऊ नये. जे वृद्ध आहेत, जे बाहेर येऊ शकत नाही, जागेवरून उठू शकत नाही, अशांनाच मोफत पैसे दिले तर चालते, कारण त्यांना ते पद्धतीनं त्यांना मदत व्हावी म्हणून. परंतु युवकांना युवकांना तशी गरज नाही हे शासनाच्या लक्षात आल्यामुळे शासनाने बारावी पास, किंवा विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी, पदव्युत्तर युवकांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्यासाठी त्यांना मानधन देण्याचंही शासनाने ठरवले. बारावी पास असेल तर सहा हजार, I T I पदविका असेल तर त्यांना आठ हजार आणि पदवीधर पदव्युत्तर असेल तर दहा हजार. आता हे तरुणांचं म्हणणं आहे की सर, हे सहा हजार रुपये खूप कमी झाले, आठ हजार रुपये खूप कमी झाले, दहा हजार रुपये खूप कमी झाले. समजा मला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन ह्याचं प्रशिक्षण घ्यायचं आहे किंवा दुसऱ्या गावाला जाऊन घ्यायचं आहे, तर येण्या जाण्यामध्ये माझे पेट्रोलचा खर्च होतो, गाडीचा मेंटेनन्सचा खर्च होतो आणि मग मला ते परवडत नाही वगैरे अशा पद्धतीचेही काही प्रश्न विद्यार्थी मला विचारतात. तर विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की शासनाला आपण मागणी करत आहोत, शासनाला विनंती करत आहोत की बरोबर आहे तुमचं, सहा हजारामध्ये बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना काही होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण एखादं रूम करून राहायचं झालं तरी आज दोन हजार रुपये रूमला भाडं जाते आणि त्याला जर स्वतः स्वयंपाक करून जरी खा खाल्ला किंवा मेसवर खाल्ला तर मग तीन चार हजार रुपये, तीन एक हजार रुपये मेसला जातात, मग बाकी काही राहत नाही. ही वस्तुस्थिती आहेच, मी मान्य करतो, परंतु गव्हर्नमेंटलाही काही मर्यादा असतात, गव्हर्नमेंटही त्यांच्या पद्धतीने काम करते. तरी गव्हर्नमेंटला आपण विनंती करूया की बारावी पास विद्यार्थ्यांना बारा हजार केले पाहिजे आणि I T I आणि पदविकांना सोळा हजार आणि पदवीधर आणि पदव्युत्तरला वीस हजार त्या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये त्यांना मानधन दिलं पाहिजे. आणि हे मानधन काही आपल्याला फुकट द्यायचं नाही, तर त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. जनतेचे वेगवेगळे प्रश्न आहेत, त्यांना ते प्रश्न सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण त्यांना ते कामं आपण देऊ शकता आणि यामुळे शासन गतिमान व्हायला, प्रशासन गतिमान व्हायला आणि जनतेचे कामं गतीनं होण्यासाठी मदत होणार आहे. आणि शेवटी शासनाची जी काही सगळी जी कार्यरत यंत्रणा आहे ती जनकल्याण हाच मुख्य हेतू आहे आणि असावा हीच अपेक्षा आहे. तर मित्र, मी आपल्या पद्धतीने ही मागणी शासनाला मा महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला करत आहे. आपण आपण देखील याला सपोर्ट करावा, जास्तीत जास्त ही मागणी त्यांच्यापर्यंत जाईल, प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत जाईल आणि जनमत तयार व्हायला मदत होईल, यासाठी आपण त्या पद्धतीनं हा सपोर्ट करावा. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये वय वाढवावं, वय वाढवावं अशी एक मागणी आहे. कारण ते पोरांचं म्हणणं आहे, मुलींचं मुलांचं असं म्हणणं आहे की सर दुनियाची बेकारी झालेली आहे, हाताला काम नाही आहे आमच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या, आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे वय ठेवण्यात आलेलं आहे, आपल्याला आत्ता जे युवा म्हणून जे वय ठेवण्यात आले ते अठरा ते पस्तीस वर्षे अशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की किमान चाळीस वर्षे करावं. मी शासनाला खरं तर चाळीस वर्षे करावं, खरं तर अठरा ते एकोणतीस वयोगटालाच काही ठिकाणी युवा वर्ग असं म्हटलेलं आहे, काही ठिकाणी तरी शासनानं काही ठिकाणी तेरा ते पस्तीस म्हटलेलं आहे. मी अभ्यास जो करतो आहे त्याचा, तर काही ठिकाणी तर शासनाने अठरा ते पस्तीस हे सर्वसाधारणपणे लक्षात घेऊन अठरा ते पस्तीस केलेलं आहे. तरी आपण शासनाला तुमची कार्यक्षमता, तुमचं कौशल्य, तुमची गुणवत्ता लक्षात घेऊन आणि तुमचा आग्रह लक्षात घेऊन आपण शासनाला विनंती करूया की शासनाने हे वय चाळीस वर्षे नक्की करावं. त्याचं प्रशिक्षण जर तो झाला तर त्याच्या पायावर किमान उभं राहील आणि एवढ्या मानधनाची जी मागणी केलेली आहे त्यावर किमान त्याचा उदरनिर्वाह होईल अशी एक अपेक्षा या निमित्तानं केली जाणार आहे. आता विद्यार्थ्यांचा आणखीन एक प्रश्न असा आहे की विद्यार्थी म्हणत आहेत की सर आता सहा महिन्यानंतर आम्ही काय करावं? एकानं तर लिहा लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे मला की काय शासनाला आम्हा सहा महिन्यानंतर काय आम्ही हजामत करावं का? हजामत करणे हा शब्दाचा अर्थ जरी इथं त्याचा त्याच्या मनात नसेल तरी पण हजामत करणे म्हणजे कटिंग करणे. ही कटिंग करणे हा सुद्धा काही जो वाईट अर्थानं थोडंच आहे, ते सुद्धा एक कौशल्य आहे, त्याच्यातून खूप पैसे मिळतात. हां, तिथं पण वेटिंग राहते चांगलं हजामत म्हणजेच कटिंग करणाऱ्याकडे, त्याला कमी लेखू नका. ही जी कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्ही प्रावीण्य मिळवलं, तुमच्याकडे संवाद कौशल्य चांगला असेल, प्रशिक्षण केवळ घडलेल्या लोकांना नेहमीच मागणी आहे मित्रांनो. ज्याची उपयोगिता आहे, ज्याच्याकडे गुणवत्ता आहे, उपयोगिता आहे, त्याची भाषा इतरांना सहकार्य करणारे आहे, सन्मान देणारे, भाषासुद्धा खूप महत्त्वाची आहे. भाषा कशी असायला पाहिजे तुमची, अशी तुम्ही जर भाषा इतरांना अपमानास्पद वापरली तर तुम्ही कुठे टिकणार नाही, हे लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला हे सांगेल की भाषा ही कशी असली पाहिजे, सन्मानजनक भाषा वापरा तुम्ही जिथं काम करता आहात तिथं, सहकार्याची भाषा वापरा, सकारात्मक बोला, वयाचा पदाचा विचार करून बोला आणि तुम्ही रागावून, द्वेषानं, मत्सरानं, चिडून, संतापून, तणावातून बोलू नका. भाषा ही अतिशय चांगली वापरली पाहिजे. संवाद कौशल्य कसा साध्य करावा हे यूट्यूबवर माझे अनेक व्हिडिओ मी करून दिलेले आहेत आपल्यासाठी, ते उपलब्ध आहेत, ते ऐका तुम्ही. कारण केवळ मनोरंजनाच्या रील ऐकून तुम्हाला मोठं होता येणार नाही. कारण ज्या ज्या गोष्टी आपल्या जीवनासाठी आवश्यक कौशल्य आहे त्या कौशल्याला आवश्यक असणारं महत्त्वाचं कौशल्य संवाद कौशल्य आहे. तुम्हाला तुम्हाला तणावग्रस्त राहू नये यासाठी योग साधना आहे, योग अष्टांग योग मार्ग आहे, विपश्यना आहे. या साधनेच्या संदर्भातही माझे अनेक व्हिडिओ माझ्या hanumantbhopale या यूट्यूब चॅनलवर आहे, ते सुद्धा ऐका. तुमचं पर्सनॅलिटी बघितल्यानंतरच वाटलं पाहिजे की या मुलाला आपल्याकडे रोजगार दिला पाहिजे. अरे बरेच जण मला म्हण सांगतायत, आत्ताच एका अधिकाऱ्याचा मला फोन आला होता, सर ज्यांना चांगलं टायपिंग जमत असेल तसे काही युवक माझ्याकडे पाठवा. तर चांगलं टायपिंग येत असेल तर तसं हे मानधन तर मिळतेच, परंतु तुम्ही सुद्धा अनेक टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये किंवा संगणक कक्षामध्ये संगणकाचं ज्या ठिकाणी टायपिंग केलं जाते संगणकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुद्धा अनेक युवकांची मागणी अनेकदा असताना दिसते. तर याचाही विचार करा. तरी आपण शासनाला विनंती करूया, हे जे रोजगारांची तीव्रता लक्षात घेऊन तर ही वय चाळीस वर्षे शासनाने करावं. मुख्यमंत्री साहेबांना ही देखील एक विनंती आहे. अजून विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे की आम्हाला काम कुठे मिळेल, काय मिळेल. मी तुम्हाला सांगितलं की सदर योजनेसाठी जे काही आस्थापनाने, ज्या काही उद्योगाने, हां आस्थापना उद्योगाचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर त्यांनी सुद्धा नोंदणी केलेली आहे. शासना या आस्थापना वेगवेगळ्या उद्योग आहेत किंवा ज्या बँका आहेत त्यांची त्यांनी सुद्धा तिथं नोंदणी केलेली आहे. त्या नोंदणी केलेल्या लोक तुम्हाला बोलवतील आणि त्यांच्याकडे तुम्ही जा आणि ते तुम्हाला बोलवल्यानंतर काम करावं लागेल. काम न करता पैसा मिळणार नाही, आपल्याला डुम्मे मारता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या संदर्भामध्ये आणखीन काही जर तुमचे प्रश्न असतील तर मला अवश्य विचारा. मी रोजच त्याची उत्तरे देऊ शकणार नाही, परंतु नक्की वेळ काढून त्याची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला जोपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हाय जास्तीत जास्त व्हायरल करा, स त्याला पुढे पाठवा. प्रत्येक ग्रुपवर तुमच्या युवकांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त गेला तर शासनालाही लक्षात येईल याची तीव्रता की अरे अनेक लोकांच्या मागण्या आहेत. तर तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या वर सुद्धा तशा पद्धतीनं तुमच्या काही मागण्या असतील तरी त्या लिहित चला. धन्यवाद.